आज भरत या निमित्ताने भरतनी सांगितलं की सगळ्यांचं उत्तम सहकार्य या कार्यामध्ये त्यांना मिळत आहे पण याचं कारण आहे मी बघितलं की भरतगीते हा केवळ एक उद्योजक म्हणून काम करत नाही तर स्वतःच्या उद्योगासोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये इतरही उद्योजक आले पाहिजे याकरता महाराष्ट्राचा अम्बेसेडर म्हणून महाराष्ट्राचा राजदूत म्हणून तो काम करतो आम्ही डावोसमध्ये दे देखील मी बघितलं विविध लोकांशी भेटायचं त्यांना आमच्याशी भेटवायचं त्यांना कन्व्हिन्स करायचं त्यांची गुंतवणूक आणायची हे काम सातत्याने तो करत असतो आणि विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याचं जे काही डोमेन नॉलेज आहे हे इतकं चांगलं आहे त्यामुळे टेक्निकली जो व्यक्ती साऊंड असतो तो व्यक्ती दुसऱ्याला चांगल्या पद्धतीनं कन्व्हिन्स करू शकतो त्यामुळे त्याला इंजिनिअरिंगही समजतं फायनान्सही समजतो आणि महाराष्ट्र काय देऊ शकतो हे देखील त्या ठिकाणी समजतं अशा सगळ्या गोष्टी तो समोर सांगत असल्यामुळे मला असं वाटतं की एक चांगला राजदूत हा त्याच्या रूपानं आम्हाला भेटलेला आहे आणि दोन माझे अनुभव आहेत पहिल्यांदा आम्ही पंधराला हॅनोवर मॅसेमध्ये तर भेटलोच पण त्यानंतर सोळाला पहिल्यांदा आम्ही करार केला सोळाचा करार केला त्यांनी अठरामध्ये तो प्रॉडक्शनमध्ये आणला पंचवीसमध्ये आम्ही करार केला सव्वीसमध्ये त्यांनी तो प्रॉडक्शनमध्ये आणला मला असं वाटतं की इतकं सिन्सिअर आणि सिरियस एफर्ट हे जर करणारे उद्योजक असले तर निश्चितपणे आपल्याला कुठेही मागे पाण्याची आवश्यकता पडणार नाही मी आज त्यांना आश्वासन देतो की निश्चितपणे महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण शक्तीनिशी आपल्यासारख्या उद्योजकांच्या पाठीशी उभं आहे मध्यंतरी मला असं काही ऐकायला मिळालं होतं की सुप्यामध्ये काही जेव्हा जेव्हा नवीन औद्योगिक इकोसिस्टीम तयार होते तर जसे चांगले लोक तयार होतात तसे काही वाईट लोकही तयार होतात काही लोक जरा आमच्या उद्योगांना त्रास देण्याचाही प्रयत्न करतात तर मला असं समजलं होतं की काही तयार झालेले आहेत पण त्यानंतर त्यांचा बंदोबस्त आपण लावला आहे आणि आजही मी एसपींना सांगतो आता ही जी सुप्याची एमआयडीसी आहे ही अत्यंत वेगाने वाढणारी अशा प्रकारची एम आय डी सी आहे आणि उद्योग हा जर आपल्याला यशस्वी करायचा असेल ईज ऑफ डुईंग बिझनेस कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस आणि त्या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था या तीनच गोष्टी असतात की ज्यामुळे उद्योग चांगला होऊ शकतो इज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये आपण काम करतो कॉस्ट कशी कमी आणायची असा आपण प्रयत्न करतो लॉजिस्टिक्स कॉस्ट कशा कमी करायच्या याचा प्रयत्न आपण करतो पुढच्या पाच वर्षाकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये औद्योगिक विजेचे दर वाढणार नाही याची देखील आपण काळजी घेतली आहे किंबहुना ते कमी कसे होतील हा प्रयत्न आपण करणार आहोत ज्यातनं कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस याच्यावर देखील एक महत्वाचा परिणाम होणार आहे पण लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भात माझे स्पष्ट निर्देश आहेत की कोणीही उद्योजकांना जर त्रास दिला तर त्याला स्पेअर करायचं नाही त्याला ठोकून बंद करायचं पुन्हा कोणाची हिंमत होणार नाही अशा पद्धतीनं कायद्याने ठोकायचं चा। ठोकायचा अर्थ लोक वेगळा लावतात कायद्याने त्याला ठोकून अत्यंत ताकदीनं या ठिकाणी छोट्यातल्या छोटी घटनाही सिरियसली घेऊन उद्योजकांना योग्य प्रकारे काम करता आलं पाहिजे समजा एखाद्या उद्योगात काही अनएथिकल प्रॅक्टिस असतील तर लोकांनी रेग्युलेटरकडे गेलं पाहिजे रेग्युलेटर त्याच्यावर कारवाई करेल पण झुंडशाही गुंडशाही ही कुठल्याही उद्योगात महाराष्ट्राच्या कुठल्याही एमआयडीसी मध्ये मी खपवून घेणार नाही हा संदेश मात्र या निमित्ताने निश्चितपणे मी देऊ इच्छितो आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत भरत सारखे उद्योजक आमच्या सोबत आहेत तोपर्यंत निश्चितपणे आपल्या प्रगतीला कोणीही थांबवू शकणार नाही मी पुन्हा एकदा भरतचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या कुटुंबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो संपूर्ण कुटुंब हे त्यांच्या पाठीशी अत्यंत ताकदीने उभं आहे त्यांच्या कन्यानी मला आज खूप सुंदर ग्रीटिंग या ठिकाणी दिलेलं आहे त्याबद्दल मी तिचे देखील आभार मानतो की तिने खूप मेहनत करून एक स्वतःच्या हाताने एक सुंदर अशा प्रकारचं ग्रीटिंग तयार केलेलं आहे तिचंही मनापासून कौतुक करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो